नवीन मोंढा नांदेड येथील भारताचे गृहमंत्री अमित शहाजी यांच्या दौऱ्याच्या अनुषंगानं उद्या दिनांक तेवीस मे रोजी धनेगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा लातूर फाटा येथील पिंटू पाटील शिंदे यांच्या कार्यालयात आढावा बैठकीचं आयोजन. भारताचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहाजी हे नांदेड जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. नवीन मोंढा इथं सव्वीस मे रोजी त्यांची जाहीर सभा आणि कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं भारतीय जनता पार्टी आणि इतर पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहावं या अनुषंगानं उद्या दिनांक तेवीस मे रोजी सकाळी नऊ वाजता धनेगाव लातूर फाटा छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातील धनेगाव येथील सरपंच पिंटू पाटील शिंदे यांच्या संपर्क कार्यालयामध्ये बळीरामपूर तसंच वाजेगाव जिल्हा परिषद सर्कल भागातील सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची आढावा बैठक आयोजित करण्यात आली आहे. भारतीय जनता पार्टीचे महानगर अध्यक्ष, माजी आमदार तथा नेते अमरनाथ राजूरकर यांचं यावेळी मार्गदर्शन लाभणार आहे. त्यासोबतच दिलीप भाऊ कंदकुर्ते हे सुद्धा या आढावा बैठकीला उपस्थित राहणार आहेत. या अनुषंगानं उद्या दिनांक तेवीस मे रोजी आयोजित करण्यात आलेल्या सकाळी नऊ वाजताच्या या बैठकीला बळीरामपूर सर्कल, वाजेगाव सर्कल येथील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी उपस्थित राहावं असं आवाहन ग्रामीण तालुकाध्यक्ष विश्वंभर पाटील शिंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य गंगाप्रसाद काकडे, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर पाटील शिंदे, धनेगाव येथील सरपंच पिंटू पाटील शिंदे आणि सर्व बळीरामपूर आणि वाजेगाव येथील भारतीय जनता पदाधिकारी यांच्या वतीनं हे आवाहन करण्यात आलं आहे. Ekvrutta news चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.